जर तुम्हाला विचारलं गेलं की जगातील सगळ्यात जुनं अंड किती वर्ष जुनं असू शकतं, तर तुम्ही यावर काय उत्तर द्याल? कुणी शंभर वर्ष म्हणतील तर कुणी दोनशे वर्ष, पण हे बरोबर उत्तर नसेल, कारण आता जगातील सगळ्यात जुनं म्हणजे एक हजार सातशे वर्ष जुनं अंड सापडलं आहे. आश्चर्याची बाब म्हणजे हे अंड पूर्णपणे सुरक्षित आहे. इंग्लंडमध्ये एका प्राचीन वास्तूमध्ये खोदकाम सुरू होतं, तिथे हे अंड सापडलं, जे स्कॅन केल्यावर समजलं की ते पूर्णपणे सुरक्षित आहे. इतक्या वर्षापासून सुरक्षित असलेल्या या अंड्याने सगळ्यांनाच अवाक केलं आहे. इंग्लंडच्या बकिंघमशायरमध्ये ऐलिसबरीच्या बेरीफिल्डमध्ये सापडलेल्या या रोमन युगातील अंड्याच्या आत आजही तरल पिवळा आणि पांढरा भाग कायम आहे. हे स्कॅन करण्यात आलं तेव्हा समजलं की हे अंड एक हजार सातशे वर्ष जुनं आहे. हे अंड पाण्याने भरलेल्या एका खड्ड्यात सापडलं. असं मानलं जात आहे की याच कारणाने हे अंड इतकी वर्ष सुरक्षित राहिलं. जेव्हा हे अंड स्कॅन केलं तेव्हा त्यांना दिसलं की अंड आतून सुरक्षित आहे. डीजीबी कन्झर्वेशनच्या पुरातत्ववादी डाना गुजबर्न ब्राऊन म्हणाल्या की या अंड्याच्या आत हवेचा एक बुडबुडाही आहे. या बुडबुड्यामुळेच त्यांना समजलं की आत तरल पदार्थ कायम आहे. त्यांना दिसलं की अंड हलवलं तर त्यातील बुडबुडाही हलतो. या ठिकाणी अशी चार अंडी सापडली आहेत, पण यातील तीन खोदकाम करताना फुटली. याआधीही अशा ठिकाणांवर अंडी सापडली, पण पहिल्यांदाच असं सुरक्षित अंड सापडलं.